युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खासदार संजय देशमुख यांची शिवजयंती उत्सव मंडपाला भेट. उद्याला मोटरसायकल रॅली व शोभायात्रा. दिग्रस येथे श्री शिवछत्रपती संघटना यांच्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उत्सव सुरू आहे. वडवाला जीन येथील उत्सव मंडपाला खासदार संजय देशमुख यांनी काल दिनांक 15 मार्च रोजी भेट दिली. यावेळी शिवछत्रपती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उद्या दिनांक 17 मार्च रोजी सकाळी 9 वाजता मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 9 वाजता वडवाला जीन येथून मोटारसायकल रॅलीला सुरुवात होईल, तर सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. या शोभायात्रेत व मोटारसायकल रॅलीत सामील होण्याचे आवाहन श्री शिवछत्रपती संघटना दिग्रस यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.